बासुंदी कितीही चांगली बनवली तरी एक खडा ती बासुंदी खराब करतो, तसाच आमीन शेख हा ऐक्याच्या बासुंदीतील खडा आहे, असं म्हणत ह.भ.प. बंडातात्या कराडकर यांनी श्रीगोंद्यातील संत शेख महंमद महाराज समाधी मंदिराच्या वादात वारकरी संप्रदायाची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर श्रीगोंद्यातील हा वाद चांगलाच गाजला. मंदिर की दर्गा या वादावर सध्या राज्यभरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. कोण होते संत शेख महंमद महाराज? काय आहे त्यांच्या समाधीचा वाद? सध्या श्रीगोंद्यात काय वातावरण आहे? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला आपण शेख संत महंमद महाराज कोण होते ते पाहू. संत शेख महंमद महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांचे गुरु होते, असं काही इतिहासकारांचं मत आहे. 1560 ते 1650 असं त्यांचा कालखंड मानला जातो. त्यांना शेख मोहम्मद, सय्यद शेख मोहम्मद कादरी, शेख मोहम्मद श्रीगोंदेकर, शेख मोहम्मद बाबा अशा नावाने ओळखले जात होते. ते एक मुस्लिम संत कवी होते. काही इतिहासकारांच्या मते त्यांचा आणि तुकाराम महाराजांचा कालखंड एकच होता. त्यांना काही जण कबीरांचा अवतारही मानत. ते मुस्लिम असले तरी त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. त्यांना हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. शेख महंमद महाराज हे एक सूफी संत कवी होते, ज्यांना वारकरी आणि सूफी संप्रदायात समान आदर प्राप्त झाला. ते मराठी भाषेतील एक प्रसिद्ध कवी होते आणि त्यांच्या अभंगातून त्यांनी वारकरी परंपरेचा प्रचार केला. त्यांनी योगसंग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोधन, ज्ञानगंगा, साठी संवत्सर, भक्तिबोध, आचारबोध, भारुड, दक्षिणी रचना, पारिभाषिक कोश, दुच्चेष्मा व अभंग अशी साहित्य संपदा निर्माण केली. एक दीर्घायुष्य लाभलेले संत म्हणून त्यांची गणना होती. शेख मोहम्मद महाराजांच्या वडिलांचे नाव राज मोहम्मद व आईचे नाव फुलाई होते. राज मोहम्मद हे त्यावेळी धारूच्या किल्ल्यावर हवालदार होते. लहानपणीच शेख मोहम्मद महाराज हे श्रीगोंदा येथे आले व तेथेच स्थिरावले. कादरी संप्रदाय जगातील सुफी संप्रदायाच्या चार उपपंथापैकी एक पंथ होय. या शिष्य परंपरेतील भारतात आलेला पहिला कादरी सुफी म्हणून मोहम्मद गौस हा मानला जातो. त्याच्यापासून शेख मोहम्मदची परंपरा मानता येते. मोहम्मद गौस, राज मोहम्मद, कादरी चांद साहेब म्हणजेच चंद्रभट उर्फ चांद बोधले, कादरी मोहम्मद साहेब म्हणजेच शेख मोहम्मद अशी गुरु परंपरा आहे. चांद बोधले यांचे दोन शिष्य ते म्हणजे जनार्दन स्वामी व शेख मोहम्मद म्हणजे हे दोघे गुरुबंधू होय. जनार्दन स्वामींचे शिष्य एकनाथ महाराज अशी ही गुरु परंपरा आहे. त्यामुळे शेख मोहम्मद महाराज यांना वारकरी संप्रदायाचे संत म्हणून पाहिले जाते. आता ही सगळी संत परंपरा व हिंदू मुस्लिम ऐक्याचा इतिहास पाहिला तर आतापर्यंत श्रीगोंद्यात कोणताच वाद झाला नाही. मात्र आता हा वाद सुरू झालाय. आता तो वाद काय आहे ते आपण पाहू. या वादाचे मुख्य कारण म्हणजे समाधीचे जीर्णोद्धार करण्याचा निर्णय आणि त्यासोबतच सूफी संत शेख मोहम्मद बाबा दर्गा नावाने ट्रस्ट स्थापन करणे. यामुळे काही लोकांना वाटते की समाधीचे महत्त्व कमी केले जात आहे आणि ती मंदिर म्हणून नव्हे तर दर्गा म्हणून ओळखली जात आहे. शेख मोहम्मद महाराजांच्या समाधीचे जीर्णोद्धार पुनर्निर्मिती करण्याचा वाद आहे. या वादामुळे काही लोक ते मंदिर म्हणून पाहतात तर काही लोक दर्गा, मुस्लिम समाधी म्हणून पाहतात.
श्रीगोंद्यातील स्थानिक नागरिक आणि यात्रा समिती या वादावर आपापल्या पद्धतीने भूमिका मांडत आहेत. संजीवन समाधीच्या ठिकाणी मंदिर उभे राहावे अशी ग्रामस्थ व यात्रा कमिटीची मागणी आहे. तर शेख महंमद महाराजांचे वंशज म्हणविणाऱ्या अमीन शेख यांनी मात्र मंदिर परिसरात सुफी संत शेख महंमद बाबा दर्गा नावाने ट्रस्ट सुरू केला आहे. मंदिराला दर्गा म्हणून संबोधल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. त्याला विरोध करण्यासाठी श्रीगोंद्यातील सर्व पक्षीय नेते एकत्र आले आहेत. ग्रामस्थांच्या याच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बंडातात्या कराड आले होते. त्यांनीच शेख अमीन यांचा खडा असा उल्लेख केला. श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते, ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते, घनश्याम शेलार, राहुल जगताप, राजेंद्र नागवडे या सर्व पक्षीय नेत्यांनी या वादात तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. मात्र आमीन शेख हे आपल्या हट्टावर अडून बसले असून त्यांनी वेगवेगळ्या मागण्या केल्या आहेत. त्या मागण्या ग्रामस्थांना मान्य नसल्याने हा वाद आता चिघळला आहे. लवकरच या वादावर थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाणार आहे. आयुष्यभर वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर मिरवणाऱ्या शेख महंमद महाराजांच्या वंशज म्हणविल्या जाणाऱ्याने मात्र सध्या सगळ्या प्रशासनाला कामाला लावले आहे. हा वाद लवकरच मिटेल अशी अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.